महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. मांडवी येथे भगवान बिरसा मुंडा जयंती उत्साहात साजरी. किनवट तालुक्यातील मांडवी येथे जननायक भगवान बिरसा मुंडा यांची जयंती जिल्हा परिषद हायस्कूल येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. समाजसुधारक, आदिवासींचे प्रेरणास्त्रोत असलेल्या भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त शाळेत विविध उपक्रम राबविण्यात आले. सरपंच सुमनबाई पेंदोर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेण्यात आला. सर्वप्रथम भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांनी गोंडी गाणे व ढेमसा नृत्याचे सादरीकरण केले. मुख्याध्यापक व्यंकट इंगळे, नागेश गेडाम सर, सचिन चव्हाण सर यांनी भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिलीप राठोड, सदस्य शेखर दिसलवार, शिक्षक सुभाष चव्हाण, प्रतीक गवडी, देविदास पवार, आकाश राठोड, श्रीमती सुनीता जाधव, श्रीमती छाया भोयर, श्रीमती शशिकला खंदारे, श्रीमती कविता उमरे, मनोज कापसे, विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. सूत्रसंचालन सचिन चव्हाण सर यांनी केले. आभार प्रदर्शन कांबळे सर यांनी मानले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी भारत राठोड, किनवट.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.